नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सायलीचे आई-बाबा म्हणजेच आता प्रियाचे आई-बाबा झाडांचं नुकसान करून ते आतमध्ये निघून जातात. परंतु झाडांची ही अवस्था बघून आता सायलीला फारच वाईट वाटतं, म्हणून ती दुःखी होते. तिची समजूत काढण्यासाठी अस्मिता तिथे पोचते आणि ती तिला समजावून सांगते की झाड पुन्हा येईल, तू पुन्हा प्रयत्न कर. त्यानंतर मात्र कल्पना सायली आणि अस्मिताला घरात येण्यासाठी सांगते, परंतु सायली म्हणते की आई तुम्ही पुढे व्हा, मी येतेच. त्यानंतर बाकी जण घरात निघून जातात, परंतु सायली झाडाकडे बघत विचार करते की आता तर मला पूर्ण खात्री पटली आहे की मी या दोघांच्या पोटी जन्मच घेतलेला नाही. मला सांगितल्याप्रमाणे पूर्ण आजीने की मनातला आवाज ऐक, आता मी तसंच करणार आहे. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की अर्जुन आणि चैतन्य केसबद्दल बोलत असतात, परंतु अर्जुनचं लक्ष सायलीकडे असतं, कारण आता सायलीच्या मनातला गोंधळ त्याला थांबवायचा असतो. म्हणून तो आता चैतन्याला सांगू लागतो की आपण असं करायला हवं की त्या दोन कस्टमरला म्हणजे दोन क्लायंटला वेगवेगळ्या भेटीमध्ये प्रश्न विचारायला हवे आणि जर ते खोटं बोलत असतील तर मात्र आपल्या लक्षात येईल. आणि हे मात्र सायली ऐकते आणि सायली तसंच त्या दोघांवर विचार करते आणि दोघांना विचारण्याचा प्रयत्न करत असते लहानपणीबद्दल. तेव्हा मात्र दोघेही जण वेगवेगळी उत्तरं देतात आणि आता मात्र सायली त्यांना विचारते की खरंच मला पटलं आहे की तुम्ही दोघं जण माझ्याशी खोटं बोलता आहे. त्यामुळे आता प्रियाचे आईवडील मात्र खूपच घाबरतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.